भोकरदन तालुक्यातील घारेवाडी येथे राहणारा सदाशिव घारे याचे वय 50 वर्षे झाले होते. पत्नीबरोबर राहत असलेला सदाशिव काही वर्षांपूर्वी त्याच्या पत्नीचा मृत्यू झाल्यामुळे एकटा पडला होता. पत्नीचा मृत्यू झाल्यानंतर सदाशिव हा घरात राहत असला तरी त्याचे मन एकटेपणा सहन करू शकत नव्हते. पत्नी गेली, आता आपले आयुष्य देखील किती दिवस टिकेल असा विचार सदाशिवच्या मनात येत असे. या वयात देखील कोणी भेटले तर आयुष्य चांगले जाईल असा सदाशिवला वाटत होते. ही काळजी त्याला काही शांत बसून देत नव्हती. याच काळात सदाशिवचा परिचय सिल्लोड येथील पंचफुला करताडे या महिलेशी झाला. पंचफुला ही 40 वर्षाची होती. तिची घरची परिस्थिती चांगली होती. सर्व काही सुरळीत चालू असताना सदाशिव याच्याबरोबर तिचा परिचय झाल्यामुळे तिला आपलेपणा वाटू लागला होता. सदाशिव याला देखील पंचफुला भेटल्यामुळे आधार वाटू लागला, कारण पत्नीचा मृत्यू होऊन 3-4 वर्षाचा कालावधी लोटला होता. आता हरिनामाचा जप करावा असे विचार सदाशिवच्या मनात येत होते. परंतु पंचफुला त्याच्या आयुष्यात आल्यानंतर त्याचे मन गदगद झाले होते. पंचफुला आता सदाशिवला सारखा संपर्क करू लागली. घरातील परिस्थिती चांगली असली तरी सदाशिव पंचफुलाच्या मनाजवळ आला होता. सदाशिव बरोबर आपले जुगाड बसवण्याचा विचार पंचफुला करू लागली होती. त्यामुळे तिने सदाशिवशी जास्त संपर्क वाढवला. सदाशिव याला देखील पत्नी नसल्यामुळे पंचफुला आवडू लागली. म्हातारवयात सोबतीला पंचफुला भेटली तर चांगले होईल असा विचार सदाशिव याच्या मनात घोळत होता. काही दिवसांचा कालावधी निघून गेला तेव्हा सदाशिव आणि पंचफुला यांची अतिशय जवळीकता वाढू लागली. पंचफुला ही सदाशिव याला भेटण्यासाठी गावाकडे येऊ लागली. येताना पंचफुला अशा वेळेला येत होती की तिला मुक्कामी थांबल्याशिवाय पर्याय नसायचा, असं ती मुद्दाम करत होती. त्यामुळे सदाशिव याच्या घरी आल्यानंतर रात्री सदाशिव आणि पंचफुला हे दोघेच घरी असायचे. काही दिवसांचा कालावधी निघून गेला. पंचफुला आता नेहमी सदाशिवकडे मुक्कामी येऊ लागली. गावातील लोकांना देखील पंचफुला येत असल्याची माहिती झाली होती. त्यामुळे सदाशिव यांनी दुसरी बायको केली असल्याची खबर देखील गावात होऊ लागली होती. सदाशिव याने म्हातारपणात असे उद्योग करायला नको असे गावातील लोक म्हणत होते. पण सदाशिव याने अजून पंचफुला बरोबर काहीही केलेले नव्हते. त्या दोघांना परिचय अतिशय जवळचा झाला होता. गावात सदाशिव याच्या नावाने बोंब चालू झाली होती. एक दिवस पंचफुला रात्रीच्या दरम्यान सदाशिव याच्या घरी आली. रात्रीचे दोघांनी जेवण केले. दोघांच्या मनात जे काही होते ते फक्त मनातच होते. मध्यरात्रीच्या सुमारास सदाशिव याला काही झोप येत नव्हती. त्यामुळे त्याने पंचफुलाचा आधार घेतला. पंचफुलाच्या अंगावर सदाशिव याचा हात पडला आणि पंचफुला जागी झाली. जो स्पर्श अनेक दिवसापासून पंचफुला विसरली होती तो स्पर्श सदाशिवने तिला दिला होता. काही वेळातच दोघांमध्ये संबंध सुरू झाले. पंचफुलाला जे हवे होते ते तिच्या मनासारखे घडू लागले होते. एवढे दिवस फक्त बोलणारा सदाशिव आता अंगावर चढू लागला होता. त्यामुळे पंचफुला सुद्धा निश्चित पडून राहिली. सकाळी उठल्यानंतर सदाशिवने जे काही झाले ते कोणाला सांगू नको अशी तंबी पंचफुलाला दिली. परंतु पंचफुला हिला देखील सदाशिव पाहिजे होता. परंतु दोघेही एकमेकांना स्पष्टपणे बोलत नव्हते. पंचफुला हिला सदाशिव याच्याबरोबर संसार करायचा होता. ज्या संबंधाची पंचफुला अनेक दिवसापासून वाट पाहत होती ते संबंध आता झाले होते.
सदाशिववर आपला हक्क सांगण्यासाठी पंचफुला तयार झाली होती. आता सदाशिव आपल्याला सोडणार नाही आणि जरी सोडले तरी त्याचे परिणाम सदाशिवला भोगावे लागतील असा विचार तिने मनात घट्ट केला. ज्या पद्धतीने पंचफुला प्लॅनिंग करत होती ती प्लॅनिंग यशस्वी झाली होती. पंचफुलाच्या मनात जे काय आहे ते सदाशिवला लक्षात आले नाही. तो पंचफुलाला आपल्या नात्यातील आहे व आपली मदत करत आहे असा विचार सदाशिव मनात धरून होता. एक वर्षभर दोघांनी संबंध प्रस्थापित केले. आता यापुढे पंचफुलाने डाव टाकायला सुरुवात केली. पंचफुला हिने सदाशिव बरोबर बोलताना म्हणले, तुम्हाला माझी आवश्यकता आहे आणि मला सुद्धा तुमची आवश्यकता आहे. त्यामुळे गावातील लोक नावे ठेवण्यापेक्षा आपण दोघांनी लग्न केले तर सर्व काही सुरळीत होईल. आपल्या दोघांना नावं ठेवणार नाहीत. परंतु सदाशिवने या वयात लग्न करण्यासाठी नकार दिला, कारण 50 पार झालेल्या व्यक्तीने जर लग्न केले तर लोक काय म्हणतील असे सदाशिव म्हणतात. रात्री संबंध चालू असताना पंचफुला म्हणते, दिवसा वयाचं भान राहत नाही पण रात्री मात्र लय तरुणपण येते, मग लग्न करण्यासाठी का येत नाही असा वाद घालायला सुरुवात केली. त्यावेळी सदाशिव याला टेन्शन येऊ लागले, कारण आता पंचफुला आपल्याला सोडणार नाही याची खात्री त्याला पटली होती. त्यामुळे सदाशिव याने तात्पुरता दिलासा देत म्हणला, ठीक आहे, नंतर पाहू, पण याची चर्चा गावभर करू नको. काही कालावधी निघून गेल्यानंतर सदाशिव बरोबर लग्न करायचे होते. मात्र सदाशिव याच्या डोक्यात वेगळाच विचार चालू होता. पंचफुला हिला घारेवाडी शिवारातील शेतात बोलवून घेतले. कपाशीचे दिवस होते. कपाशीमध्ये काय चालू आहे हे बाहेरच्या लोकांना दिसत नव्हते. याचाच फायदा घेत सदाशिव याने पंचफुलाला रामदास बजेरा गावडे याच्या शेतातील कपाशीमध्ये येण्यास सांगितले. तिथे गेल्यानंतर पंचफुला हिला साडी काढण्यास सांगितले. पंचफुलाने साडी काढताच सदाशिव याने साडी हातात घेतली आणि पंचफुला हिला खाली पाडले. पंचफुला मनात संबंधाचे विचित्र रंगवत होती, परंतु सदाशिवच्या डोक्यात वेगळाच गेम चालू होता. त्याने क्षणात तिच्या साडीने गळा आवळला व काही वेळातच पंचफुलाचा मृत्यू झाला. सदाशिव याने पंचफुला मयत झाल्याचे पाहून त्या ठिकाणाहून पळ काढला. 10 नोव्हेंबर रोजी पंचफुलाचा खून करण्यात आला. त्यानंतर 14 नोव्हेंबर रोजी महिला शेतात गेल्या. त्यावेळी वास येऊ लागल्यामुळे महिला त्या दिशेने गेल्या. यावेळी समोरील दृश्य पाहून त्या हादरून गेल्या, कारण पंचफुलाच्या अंगावरील साडी काढलेली होती, ती मयत झालेली होती. पोलीस ठाण्यात याची माहिती दिली आणि पोलीस घटनास्थळी आले. घटनास्थळाचा पंचनामा केला. आता प्रश्न पडला होता की पंचफुलाचा खून कोणी केला. गावातील लोकांना सदाशिव याच्याबरोबर पंचफुला राहत असल्याचे कळाले होते. त्यामुळे सदाशिव याला ताब्यात घेतले. त्यावेळी पंचफुला लग्नाचा तगादा लावून बसली होती, म्हणून तिचा खून केल्याची कबुली सदाशिवने दिली.